नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. बघा, अत्यंत महत्त्वाची बातमी काय आहे. अकरा एप्रिलचा हा महत्त्वाचा एक शासन निर्णय आलेला आहे की लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकोणीस संबंधित सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या सानुग्रह अनुदानात वाढ झालेली आहे आणि ती वाढ वीस लाख रुपयापर्यंत सुद्धा मिळू शकते. संपूर्ण माहिती करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्याआधी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब या लाल बटनवर क्लिक करा आणि समोरील घंटी वाजवायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर बघा काय माहिती आहे. निवडणुकीच्या कर्तव्यावर असताना जखमी झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना व मृत झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना सानुग्रह अनुदान देण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाचा अकरा एप्रिल दोन हजार एकोणीसचा हा शासन निर्णय आहे. आणि याचा विषय काय आहे, भारत निवडणूक आयोगाच्या अखत्यारीतील संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या किंवा राज्याच्या बाबतीत विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाच्या एक किंवा अनेक जागा भरण्यासाठी घेण्यात येणाऱ्या निवडणुका म्हणजेच राज्यसभा, लोकसभा, विधान परिषद व विधानसभेच्या सार्वत्रिक आणि पोटनिवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणावर अधिकारी कर्मचारी वर्ग निवडणूक विषयक विविध कर्तव्यावर नेमण्यात येतो. निवडणूक कर्तव्ये ही शासकीय कर्मचाऱ्यांच्या सर्वसाधारण कर्तव्यापेक्षा वेगळ्या प्रकारची असतात. ती केवळ मर्यादित वेळेत पूर्ण करायची नसतात, तर ही कर्तव्ये पार पाडताना निवडणूक कर्मचाऱ्यांना जोखीम आणि धोका यांचा सामना करावा लागतो. त्यामुळे निवडणूक कर्तव्य बजावताना निगत निधन पावलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या कुटुंबियांना तसेच निवडणूक कर्तव्यावर असताना कोणतीही दुर्दैवी घटना घडून जखमी अथवा मृत झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना व त्यांच्या कुटुंबियांना सानुग्रह अनुदान देण्याबाबत शासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करून पुढील प्रमाणे निर्णय घेतला आहे. बघा, सानुदान अनुदानाचा तपशील आणि एकूण अनुदान रक्कम रुपये काय आहे. निवडणुकीच्या कर्तव्यार्थ असताना मृत पावलेले अधिकारी कर्मचारी यांच्या वारसास पंधरा लाख रुपये सानुग्रह अनुदान रक्कम दिली जाईल. नंतर दोन नंबर काय आहे, निवडणुकीच्या वेळी कर्तव्यार्थ असताना अधिकारी कारवाई कारवाया, नक्षलवाद्याच्या कारवायात बॉम्बस्फोट, सुरुंग अथवा शस्त्राचा हल्ला जर झाला असेल आणि त्यात जर कोणी अधिकारी मृत पावला किंवा कर्मचाऱ्यांच्या जखमी झाला तर त्याच्या वारसास तीस लाख रुपये अनुदान दिले जाते दिले जाईल. आणि निवडणुकीच्या कर्तव्यार्थ असताना कायमस्वरूपी अपंगत्व आलं, हातपाय डोळा जर गमावा लागला तर त्या कर्मचाऱ्यांना सात लाख पन्नास हजार रुपये अनुदान दिले जाईल. आणि निवडणुकीच्या कर्तव्यार्थ असताना अतिरिक्त कारवाई झाल्या आणि त्यामध्ये जर हातपाय डोळा गमावला गेला, जखमी झाला गेला तर पंधरा लाख रुपयापर्यंत अनुदान दिले जाईल. आणि बघा, या शासन निर्णयामध्ये आणखी काय म्हटलं आहे की या या शासन निर्णयासाठी निवडणूक कर्तव्याचा अर्थ संबंधित अधिकारी कर्मचारी हे निवडणुकीच्या कर्तव्यासाठी आपल्या घरातून कार्यालयातून बाहेर पडल्यापासून ते निवडणुकीशी संबंधित कर्तव्य पार पाडून आपल्या कार्यालयात घरी परत येईपर्यंतचा कालावधी समजण्यात यावा.
निवडणुकीशी संबंधित कर्तव्य यामध्ये निवडणुकीच्या कामासाठी दिल्या जाणाऱ्या प्रशिक्षणाचा देखील समावेश असेल. या कालावधीमध्ये कोणतीही दुर्दैवी घटना घडल्यास ती निवडणूक कर्तव्यावर असताना घडली आहे असं समजण्यात येईल आणि त्याचा निवडणूक कर्तव्य घडलेल्या मृत्यू यामध्ये नैमित्तिक संबंध असावा. निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त अधिकारी कर्मचारी यामध्ये केंद्र शासन व राज्य शासन, निमशासकीय इतर प्राधिकरण तसेच इतर खाजगी आस्थापना की ज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांची यांच्या सेवा निवडणुकीच्या कामासाठी उपलब्ध करून दिल्या आहेत असे अधिकारी याचा समावेश करण्यात येईल. हे सानुग्रह अनुदान शासनाच्या प्रचलित सोयी सुविधा, अनुदेय लाभ व व्यतिरिक्त आहे. यामध्ये सदर अधिकारी कर्मचारी यांना मिळणाऱ्या नियमाचा लाभाचा समावेश नाही. हा शासन निर्णय लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम दोन एक ड मध्ये नमूद केलेल्या सर्व निवडणुकाकरता लागू राहील. सदर सानुग्रह अनुदान अधिकारी कर्मचाऱ्यांना अथवा त्यांच्या कुटुंबियांना द्यायच्या आर्थिक मदतीसाठी येणारा खर्च हा संसदेच्या निवडणुकीसाठी मुख्य लेखाशीर्ष दोन हजार पंधरा किंवा निवडणूक उपशीर्ष एकशे पाच संसद निवडणुका घेण्यासाठी लागणारा खर्च याचा यामध्ये तो घेणारा निवडणुका घेण्यासाठी लागणारा खर्च तेरा कार्यालयीन खर्च मागणी क्रमांक ए दोन दोन हजार पंधरा झिरो झिरो एकोणसाठ. तसेच विधानसभा विधान परिषद निवडणुकीसाठी मुख्य लेखाशीर्ष दोन हजार पंधरा निवडणूक उपशीर्ष एकशे सहा राज्य संघ क्षेत्र विधिमंडळ निवडणूक घेण्यासाठी लागणारा खर्च, राज्य क्षेत्र विधिमंडळ निवडणूक घेण्यासाठी लागणारा खर्च, तसेच लोकसभा विधानसभा यांच्या निवडणुका एकाच वेळेस घेण्यात आल्या तर मुख्य लेखाशीर्ष दोन हजार पंधरा निवडणूक उपशीर्ष एकशे चार लोकसभा राज्य संघ क्षेत्र यांच्या तो मंजूर अनुदानातून भागविण्यात येईल. अशा प्रकारे त्यानंतर सानुग्रह अनुदानाकरता लागू कालावधी निवडणूक घोषित झाल्याच्या तारखेपासून सुरू होईल. तर अशा प्रकारचा शासन निर्णय आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.